सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी दैनिक केसरीची स्थापना केली होती. त्याचा नुकताच एकशे चव्वेचाळीसावा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं एकोणीसशे चोवीस साली. लोकमान्य टिळकांच्या आठवणी आणि आख्यायिका पुढचा भाग. ही आठवण सांगितली आहे ज स करंदीकर, जे केसरीचे उपसंपादक होते. काच कारखान्याच्या इमारतीचं आणि समर्थ विद्यालयाचं काम कसं चाललं आहे हे पाहण्याकरता लोकमान्य एकोणीसशे आठ साली तळेगावास आले असता परत जाण्याच्या गाडीची वेळ होत आली असं पाहून ते उठण्याची तयारी करू लागले. त्यावेळी राष्ट्रीय शिक्षणाच्या संबंधाची चर्चा चालली असून वाद रंगात आला होता. त्यामुळे प्रोफेसर विजापूरकर म्हणाले, थांबाव थोडा वेळ, गाडीला अद्यापही अवकाश आहे आणि गाडीची वेळ झालीच तरी तुम्ही त्या गाडीने जाणार असल्यामुळे तुम्ही स्टेशनवर पोचेपर्यंत गाडी काही येत नाही, गाडी खात्रीने लेट होईल. मी सांगतो हा अनुभव तरी पहा. त्यावर टिळक उद्गारले, ऋषीचं आन्हिक चुकू नये म्हणून चंद्रसूर्यसुद्धा थांबतात म्हणतात. असल्या कथांवर कितपत विश्वास ठेवावा याची चर्चा मी आता करत बसत नाही. पण माझ्यासाठी गाडी लेट होऊन दैवाने माझ्यावर उपकार करावा ही गोष्टच मला मान्य नाही. गाडी वेळेवर येवो अथवा लेट होवो, मी वेळेवर स्टेशनवर जाऊन बसणार आणि गाडी गाठणार. मी प्रयत्नवादी आहे, दैवाचा उपकार मला नको आहे. काँग्रेसच्या डेप्युटेशनकरता लोकमान्य विलायतेला जायला निघाले. त्यावेळेला श्री ओंकारेश्वराच्या देवळात ब्रह्मवृंदातर्फे त्यांना पानसुपारी झाली. त्यावेळच्या भाषणामध्ये सामर्थ्य आहे चळवळीचे या समर्थांच्या ओवीतील भगवंताचे अधिष्ठान या पदांचा लोकमान्यांनी फारच मार्मिक खुलासा केला. ते म्हणाले, चळवळीत सामर्थ्य आहे ही गोष्ट लोकांना आता समजू लागली आहे, पण कित्येक जण शंका घेतात की आमच्या स्वराज्य संघाच्या चळवळीत भगवंताचं अधिष्ठान नाही आणि जणू काही ती उणीव भरून काढण्याकरताच आज ही पानसुपारी ओंकारेश्वराच्या देवळात करण्यात आली आहे.
पण भगवंताचं अधिष्ठान म्हणजे काय याचा कोणी फारसा विचार करत नाही. कोणतीही एखादी चळवळ सुरू केली आणि त्या चळवळीच्या कचेरीत एखादी मूर्ती बसवली, तिच्यापुढे नित्य धूप जाळला म्हणजे का तिथे भगवंताचं अधिष्ठान येतं? भगवंताचं जगात कार्य काय? तर साधूंचं रक्षण, दुष्टांचं निर्दालन आणि धर्माची संस्थापना. ही कार्य जिथे चालली असतील तिथे भगवंताचं अधिष्ठान आपोआपच आलं. आमची होमरूलची चळवळ ही हिंदुस्थानाची परकीय जुलमातून सोडवणूक करण्याकरता आणि सनातन धर्म रक्षण करण्याकरता आहे. म्हणून हे कार्य जिथे जिथे चालू असेल तिथे तिथे भगवंताचं अधिष्ठान आहेच आहे आणि म्हणून आमची चळवळ यशस्वी होणार याविषयी कोणीही शंका घेऊ नये. पुढची आठवण सांगितली आहे सदाशिव खंडो आळतेकरांनी. ते म्हणतात, लोकमान्य अष्टपैलू होते ही गोष्ट सर्वमान्य आहे. कोणताही विषय निघो तो म्हणजे त्यांना अवगत नव्हता असं कधी कोणी पाहिलंच नाही. एकदा एक गुजराती कापडाचा व्यापारी त्यांना भेटायला आला. त्याच्याजवळ त्यांच्या कपड्यांच्या व्यापारासंबंधी सुमारे तासभर संभाषण झालं. व्यापाराची तेजी, मंदी, तो यशस्वी कसा करता येईल, आपलं धोरण काय असावं, गिरायकी कशी वाढवावी यासंबंधी त्यांनी त्या व्यापारी गृहस्थाला इतकी माहिती दिली की तो आश्चर्यचकित होऊन गेला. तो गृहस्थ निघून गेल्यावरती काही कामासाठी मी तिथे उभा होतो. त्यावेळी ते माझ्याकडे वळून म्हणाले, ज्याने जो धंदा पत्करला त्यात पूर्ण लक्ष दिलं तरच तो त्यात ऊर्जितावस्थेला येतो, नाहीतर मागाहून आकाशाकडे डोळे लावून काय उपयोगी. मी माडीवरून खाली येताच तो गुजराती व्यापारी बसला होता. त्याने मला विचारलं, Tilak महाराजांचा कापडाचा व्यापार होता की काय? मी नाही असं सांगताच तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, कापडाचा आमचा पिढीजात धंदा, पण मला नाही इतकी माहिती त्यांना कशी याचंच मला आश्चर्य वाटतं. <laughs> म्हणूनच ते Tilak. पुढची आठवण सांगितली लक्ष्मण जनार्दन आपटे हे B A L L B वकील असून राव बहादूर पुणे म्युनिसिपालिटीचे माजी अध्यक्ष. कठीण प्रसंगातही लोकमान्यांचा विनोदी स्वभाव दिसून येई. लोकमान्यांची केस नामदार हायकोर्टात चालू असता त्यांचे बॅरिस्टर यास एकदा येण्यास जरा उशीर झाला. तेव्हा तिथे एक तरतरीत तरुण बॅरिस्टर ते आपल्या एका बॅरिस्टर मित्राबरोबर लोकमान्यांकडे गेले आणि म्हणाले, आपले बॅरिस्टर यास येण्यास उशीर झाला असला तरी आम्ही मदत करण्यास तयार आहोत. ते असे म्हणाले तेव्हा लोकमान्य हास्यमुद्रेने म्हणतात, सोळा सतरा वर्षाच्या उपवर वधूला वीस बावीस वर्षाच्या वराच्या ऐवजी दहा अकरा वर्षांचे दोन वर चालतील काय? तेव्हा तिथे मोठा हशा पिकून बॅरिस्टर द्वय तिथून मुकाट्याने दूर गेले.
पुढची आठवण सांगितली आहे श्रीधर बळवंत Tilak यांनी. अठराशे ऐंशी सालापर्यंत पुण्या मुंबईच्या सरकारी कॉलेजातून संस्कृत विषयाच्या प्रोफेसरच्या जागी कोणीतरी बड्या जर्मन स्कॉलरची नेमणूक व्हायची असा प्रघात चालू होता. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये इथल्या डेक्कन कॉलेजचा संस्कृतचा युरोपियन प्रोफेसर, हा बहुधा डॉक्टर किल्हॉन असावा, तर तो रिटायर होऊन विलायतेस परत जायला निघाला. त्यावेळेला त्याला निरोप देण्यासाठी पुण्या मुंबईतल्या शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी आणि इतर पुष्कळ सद्गृहस्थ बंदरावर हजर होते. साहेबांना हार तुरे घातल्यावर ते विलायतेचे बोटीवर चढले आणि आगबोट बंदरापासून सुटू लागली. इतक्यात प्रोफेसरांना आपलं संस्कृतचं अगाध ज्ञान प्रकट करण्याची लहर आली आणि ते डेकवर आणि ते डेकवरून बंदरावर जमलेल्या मंडळींकडे हातवारे करून शिवास्ते पंथानः संतू म्हणून ओरडू लागले. त्याबरोबर बंदरावर जमलेल्या शास्त्री पंडितांना हसू आवरता आवरता पुरेवाट झाली, कारण शिवास्ते पंथानः संतू या वाक्याचा अर्थ तुमचा प्रवास सुखकर होवो असा असल्यामुळे त्यावेळेला प्रोफेसरांच्या तोंडी हे वाक्य अगदीच अस्थानी आणि अप्रयोजक होतं. बंदरावर निरोप द्यायला जमलेल्या मंडळींपैकी एखाद्याने डॉक्टरांना उद्देशून जर हे वाक्य उच्चारलं असतं तर ते योग्य. वास्तविक पाहता डॉक्टरांच्या मनातून अनुगृहीतः अस्मि, स्वस्ति भवद्भ्यः यासारखं काहीतरी म्हणायचं होतं, पण झाला प्रकार याच्या अगदी उलट. असो. यानंतर डॉक्टर जॅकोबी साहेबांची डेक्कन कॉलेजवर संस्कृत प्रोफेसरचे जागी नेमणूक व्हायचं घाटत होतं, पण रानडे, तेलंग इत्यादी वजनदार मंडळींच्या खटपटीने त्या रिकाम्या जागेवर अखेर डॉक्टर भांडारकरांची नेमणूक झाली आणि तेव्हापासून संस्कृत विषय शिकवण्यासाठी विलायतेहून युरोपियन प्रोफेसर बोलावण्याचा प्रघात बंद पडला. गोष्ट मुंबई इलाक्याचे तत्कालीन गव्हर्नर सर जेम्स फर्ग्युसन यांच्या कारकिर्दीतील होय. एके दिवशी कोणी एक इसम लोकमान्यांच्या भेटीला येऊन सांगू लागला, मी अगदी गरीब असून सध्या पैशाच्या अडचणीत आलोय. प्रापंचिक विवचनेत काळ कंठित असताना काल रात्री मला एकाएकी दृष्टांत झाला की तू टिळकांकडे जा, म्हणजे ते तुझी काळजी तात्काळ दूर करतील. त्याप्रमाणे मी आपल्याकडे आलो आहे. मला तूर्त पाचशे रुपयाची नड आहे. मेहरबानी करून तेवढी रक्कम द्याल तर माझ्यावरच्या संकटाचं निवारण होईल. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून हा भिक्षेकरी संभावित लफंग्यांच्या कोटीतला एक असावा हे लोकमान्याने ताडलं आणि उत्तर दिलं, बाबा रे, तुला दृष्टांत झाला खरा, पण अद्याप मला कुठे झाला आहे? ज्या भगवंताला तुझी एवढी काळजी, त्यांनी मलाही त्याच घटकेला आगाऊ दृष्टांत द्यायला पाहिजे होता की अमुक अमुक इसमाला मी आपल्याकडे पाठवणार आहे, त्याला पैशाची मदत करा. मला जोपर्यंत असा साक्षात्कार होत नाही तोपर्यंत मी या बाबतीत काहीही करू शकत नाही.
स्वारीला अर्थातच हात हलवत मुकाट्याने घरचा रस्ता सुधारावा लागला. दुसऱ्या एका प्रसंगी एक मतलबी बाई काही गुप्त कानमंत्र देण्यासाठी म्हणून आली आणि लोकमान्यांना बाजूला बोलवून सांगायला लागली, मी माझ्या गुरुकडून स्वराज्याची गुरुकिल्ली हस्तगत करून घेतली आहे. करिता आता मला फक्त आपली मदत पाहिजे. तेवढी मदत मिळाली ना की स्वराज्य हा हा म्हणता पदरात पडेल. यावर लोकमान्यांनी उत्तर दिलं, बाई, तुम्हाला स्वराज्य प्राप्तीचा गुरुमंत्र आणि गुरुकिल्ली मिळाली आहे, तर मग माझ्या मदतीची अपेक्षा का करता? आपल्या सिद्धीचा उपयोग खुशाल करा आणि स्वराज्य मिळवा. भावी इतिहासात झाशीच्या राणीसारखं तुमचं नाव अजरामर होईल आणि आमचीही तितकी मेहनत वाचेल. हे ऐकून बाई निरुत्तर झाल्या हे वेगळं सांगायला नको. पुढची आठवण सांगितली आहे सदाशिव विनायक बापट यांनी. शाळा खात्याचे इन्स्पेक्टर आणि कर्नाटकातले प्रसिद्ध गणिती म्हैसाळकर यांना एकदा काही एक उदाहरण अडलं म्हणून ते डेक्कन कॉलेजच्या गणिताचे प्रोफेसर केरूनाना छत्रे यांच्याकडे आले. बाळ हा नानांचा पेट म्हणजे लाडका असल्यामुळे ते त्याला लाडाने टिळक्या असं म्हणायचे. नानांनी म्हैसाळकरांना त्या टिळक्याकडे जा, तो हे उदाहरण तुम्हाला सोडवून देईल असं सांगितलं आणि त्याप्रमाणे बाळने ते सोडवलंही. तेव्हापासून नाना हे बाळला हे सूर्याचं पिल्लू आहे असं म्हणत. आणि आम्हा मुलांजवळही नाना एकदा म्हणाले, त्या सूर्याच्या पिल्लाचा प्रभाव आता नाही तुम्ही कुणास कळणार, पण ऐन मध्यान्ह काळी त्याचा प्रकाश कोणासही सोसणार नाही हे लक्षात ठेवा.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.